Parbhani जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट प्रति टन दोन हजार सातशे रुपये भाव मिळावा यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं परभणी गंगाखेड रोडवरच्या शिंगणापूर फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केलंय. तब्बल दोन तास हे आंदोलन चालल्यानंतर साखर कारखानदारांनी दोन हजार सातशे रुपये भाव देण्याचं जाहीर केलं. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात हे रास्ता रोको आंदोलन झालंय. मागण्या मान्य झाल्यानंतर शेतकऱ्यांनी एकदमच जल्लोष साजरा केला.
परभणी जिल्ह्यातल्या सर्वच साखर कारखान्यांनी किमान सत्तावीसशे रुपये तरी भाव द्यावा अशी अपेक्षा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची होती. अर्थात या परिसरामध्ये असणारं दुष्काळ सदृश परिस्थिती आणि एकूणच रिकव्हरी कमी असणं यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची तीच भूमिका होती. बहुतेक सगळ्या कारखान्यांनी सत्तावीसशे रुपये जाहीर केलेलं होतं. <clears throat> दोन कारखाने मागे राहिलेले होते. आज या ठिकाणी रस्ता रोकोचा इशारा दिल्यानंतर कारखान्या दोन्ही कारखान्यांनी चांगला प्रतिसाद दिला, पोलिसांनी मध्यस्थी केली आणि नरसिंह सरस्वती लक्ष्मी सरस्वती नाही का लक्ष्मी नरसिंह आणि ट्वेंटी वन याही कारखान्यांनी सत्तावीसशे रुपये द्यायचं कबूल केलं.
लक्ष्मी नरसिंह
आता राहिलेल्या काळामध्ये या दोन्ही कारखान्यांना जास्तीत जास्त ऊस पुरवठा करून आम्हीही सहकार्य करू, कारण चांगला दर देणारे कारखाने चालले पाहिजेत, टिकले पाहिजेत, त्यांनी पुढच्या वर्षी पुन्हा चांगला दर दिला पाहिजे अशी आमची अपेक्षा असते आणि त्या पद्धतीनं आम्हीही त्यांना सहकार्य करू.